मित्रांनो, आपल्याला इथे समजतंय की प्रिव्हियस दिवसाचा हाय ब्रेक झाला, पण मार्केट टोटली साईडवेज झालं. दुसऱ्या दिवशी मार्केट गॅप अप ओपन झालं, त्या दिवशी मार्केट साईडवेज झालं. अशा दिवसाला तुम्ही ट्रॅप होऊन जाता का? तुम्ही जेही ऑप्शन घेता त्यामध्ये तुम्हाला लॉस दिसतो का? ह्याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहे विथ ऑप्शनच्या चार्टवर. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, हा इथे चार्ट लावलेला आहे आणि तुम्हाला कधी लक्षात येत असेल तर तुम्ही पाहिलं की एक आपण पूर्ण चार्टला ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला इथे दिसतंय की एक छान मोमेंटम आल्यानंतर प्रिव्हियस दिवसाचा हाय ब्रेक झाल्यानंतरही मार्केटमध्ये इथे स्ट्रेंथ आहे की नाही हे कसं काय समजणार आहे? आपण तर लॉजिकली ट्रेड घेतला, प्रिव्हियस दिवसाचा हाय ब्रेक घेतला, मार्केटने पुलबॅक घेतलं, वरच्या साईडला आला आणि या ठिकाणी आपण ट्रेड ॲक्टिवेट केला. पण ट्रेड ॲक्टिवेट झाल्यानंतरही आपल्याला प्रॉफिट दिसत नाही. मग आपण याला आयडेंटिफाय कसं काय करू शकतो? आपल्या चॅनलवर काही दिवसापूर्वी आर एस आयवर एक इन डिटेल व्हिडिओ आलेला होता आणि त्यामध्ये divergence या संदर्भात आपण एक कन्सेप्ट सांगितलेलं होतं. आज त्याचाच आपण पुढचा भाग बनवतोय, कारण त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स मिळाला होता. आता मी जी कन्सेप्ट सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला की तुम्ही कसं काय आयडेंटिफाय करू शकता, विथ ऑप्शन चार्ट सुद्धा आपण इन्क्लूड करणार आहे, तर तुम्ही त्याचे रिझल्ट पाहून चकित होणार आहे. पण त्यासाठी पहिले तुम्ही आर एस आयचा तो व्हिडिओ ज्यांनी पाहिला नसेल तर त्यांनी पहिले तो पाहून घ्या, म्हणजे तुमची आर एस आयची कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. कारण मी आर एस आयबद्दल या व्हिडिओमध्ये मी जास्ती सांगणार नाही आहे मित्रांनो, कारण ऑलरेडी आपण त्याच्यावर एक डेडिकेट व्हिडिओ बनवला आहे, तर आपण आपल्या मुद्द्यावरच बोलणार आहे. पण कन्सेप्ट समजण्यासाठी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही पहिले तो व्हिडिओ पाहून घ्या, त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. Indicator कसं लावायचं आपल्याला, Indicator वर क्लिक केल्यानंतर आर एस आय इथे टाईप केल्यानंतर पहिलंच Indicator आपल्याला दिसतंय रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. या प्रकारे आपण Indicator इथे प्लेस केलेला आहे. यामध्ये इंट्राडेसाठी आपल्याला कोणतीही सेटिंग करायची नाही, कारण आपण इथे पाच मिनिटाचा चार्ट पॅटर्न पाहतोय इंट्राडेच्या पर्पज. आता तुम्ही इथे पाहू शकतात की इथे काहीसं आर एस आय या प्रकारे लागलेलं आहे. आता divergence म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊ की इंडेक्स वरच्या दिशेला जातोय मित्रांनो, पण आर एस आय खालच्या दिशेला जात आहे, तर हे निगेटिव्ह divergence आहे, म्हणजे इथून मार्केट खाली येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आर एस आय वर जात आहे, पण कधी मार्केट खाली येत असलं तर इथूनही मार्केट वरती जाण्याची शक्यता आहे, म्हणजे हे पॉझिटिव्ह divergence आहे. हे दोनच कन्सेप्ट ठेवायचे आपल्याला. आर एस आय ज्या दिशेला जातंय त्या दिशेला मार्केट जाऊ शकतं असं आपण इथे प्रेडिक्ट करणार आहे मित्रांनो. आता Indicator विषयी असं म्हटलं जातं की ते लॅगिंग असतं. लॅगिंग म्हणजे काय समजून घ्या, थोडा लेट सिग्नल देता. ऑफकोर्स लाईव्ह मार्केटमध्ये थोडा लेट सिग्नल देता, पण आपल्याला इथे कन्फर्मेशन करायचंय आपली जी थॉट प्रोसेस आहे त्याला Indicator सुद्धा सपोर्ट करतं आहे का. पा सेकंड ओपिनियन घेणं काही वाईट नाही आहे. बिगनर आहात, थोडासा ट्रेडमध्ये तुम्हाला कन्फ्युजन झालं आहे की नेमकं आता मी काय करू असं तुम्हाला वाटतं, तर सेकंड ओपिनियन घेणं हे कधीही बेटर आहे. तर तुम्ही इथून आर एस आयमधनं घेऊ शकता. आर एस आयचं नावच काय, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, म्हणजे स्ट्रेंथ आहे का, ताकद आहे का. ताकद असल्याशिवाय मोमेंटम मिळणार आहे का? नाही. ताकद नाही तर तो एकदमच शांत राहील. तर सिमिलर आहे, आपल्याला इथे शांत पाहायला मिळतंय. आता सर्वात पहिले मार्केट ओपन झालं, तुम्ही पाहू शकता खाली तुम्ही ना आर एस आयवर लक्ष ठेवायचं जेव्हा ही मी सर्कल फिरवतोय. तर तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो की इथे आर एस आयचा एक टॉप आपल्याला पाहिला, जो की मी इथे मार्क केला, बरोबर आहे. आणि तो टॉपला कधी मी कॅन्डलमध्ये क्लिक करायचा प्रयत्न केला की तो टॉप एक्झॅक्टली मला कुठे पाहायला मिळतोय, तर ही कॅन्डल, ही लहानशी जी कॅन्डल आहे ना मधली, ती कॅन्डल आहे, बरोबर आहे. आर एस आयचा टॉप आणि चार्टचा टॉप परफेक्ट मॅच झाला. नेक्स्ट दिवसाला मार्केट जेव्हा ओपन झालं तर आर एस आय मला खाली जाताना दिसतंय, पण इंडेक्स मला इथे वरती जाताना दिसतोय. मग इथे काय झालं, कधी आपण ही लाईन इथे मॅच केली तर तुम्ही क्लिअर कट पाहू शकता खालच्या दिशेला जाते, आणि तुम्ही ही लाईन मॅच केली तर तुम्ही पाहू शकता वरच्या दिशेला जाते. मी तुम्हाला पहिलेही काय बोललाय की आर एस आय ज्या दिशेला जातं त्या दिशेला मार्केट जाण्याची शक्यता आहे, बरोबर आहे, शक्यता आहे, लक्षात ठेवायचं. आपण प्रेडिक्टेशन करतोय सगळं, आपण इथे ना एक अंदाज बांधत असतो चार्ट कशा प्रकारे बिहेवियर करणार आहे. तर आपल्याला एक समजतंय की आर एस आय मध्ये या ठिकाणी स्ट्रेंथ नाहीये आणि मार्केट तर वरच्या दिशेला जातंय. मग मार्केट वरच्या दिशेला गेल्यानंतर ही मार्केटमध्ये स्ट्रेंथ राहणार आहे का, तर नाही. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, फुल टाइम साईडवेज झालं. R S I lower low lower low लावत खालच्या दिशेला जातोय, पण हे पूर्णपणे साईडवेज झालेलं आहे. मग अशा ठिकाणी आपण पॉझिटिव्ह ट्रेड घेणार आहे का? नाही. तुम्ही निगेटिव्ह घेऊ नका, कारण negative as per price action झालेली का नाही. प्राइस ॲक्शन केव्हा झालं असतं की जेव्हा हा लो ब्रेक झाला असता आणि मार्केट खाली आलं असतं तर आपण इथे निगेटिव्ह ट्रेड करणार आहे. पण मी इथे पॉझिटिव्ह सुद्धा ट्रेड घेणार नाही, because R S I मला या ठिकाणी सिग्नल देत नाहीये. आर एस आयने कधी परत या ठिकाणून वरती येण्याचा सिग्नल दिला असता तेव्हा मी इथे कुठेतरी पॉझिटिव्ह ट्रेड घेतला असता. साधी सिंपल कन्सेप्ट आहे. तुम्हाला आर एस आयने काय सांगितलं की इथे तुम्हाला बाईंग करायची नाहीये बुल साईडला, हे आपल्याला क्लिअर समजलं. पण लगेच आपल्याला सेलही करायचं नाहीये, कारण तेव्हा आपल्याला प्राइस ॲक्शन पाहिजे आहे. आर एस आयवरनं आपल्याला समजलं की हा एक प्रकारचा आजच्या दिवसासाठी तरी एक टॉप बनलेला दिसतो आहे, म्हणून आपण इथे बाईंग करणार नाहीये. आता याप्रमाणे कधी तुम्ही अजून आपण उदाहरणं पाहायचा प्रयत्न केला मित्रांनो, भरपूर अशी उदाहरणं पाहायला मिळतात तुम्हाला. जेव्हाही रेषेच्या वरती, एकदम सिंपल सांगतो, ही जी रेष आहे ना याच्या वरती तुम्हाला जाताना दिसलं की आर एस आयवर लक्ष ठेवायचं आहे. इथे मला दिसलं आणि एक्झॅक्टली कधी मी त्याच कॅन्डलला मार्क करायचा प्रयत्न केला की कोणती टॉपची कॅन्डल आहे, तर ही कॅन्डल आहे. हे तुम्ही पण करू शकतात. नंतर क्रॉस चेक, त्यानंतर आहे ना मला इथे तर चार्टवर हाय लागताना दिसतोय, पण आर एस आयमध्ये लागतोय का नाही? आर एस आय तर खाली आलाय, कारण आर एस आयने जो सेकंड या ठिकाणी हा लावलेला होता पण चार्टवर तर वरच्या साईडला लागलेला आहे. मला इथे काय समजतंय की मी इथे नवीन बाय करणार नाहीये. पहिला सिग्नल मला इथे मी नवीन बाईंग करणार नाहीये, पण ॲज पर प्राइस ॲक्शन जेव्हा लो ब्रेक झाला तर मी इथे सेल लगेच करू शकतो, कारण आर एस आय मला खाली येताना दिसतंय. आणि तुम्ही पाहू शकता शेवटी आर एस आयने आपल्याला एक ट्रेड इथे मिळवून दिलेला आहे. भरपूर ठिकाणी तुम्हाला अशी उदाहरणं पाहायला मिळणार आहे. पण दोन निगेटिव्ह पाहिले, आता पॉझिटिव्ह पाहू की तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, हा एक लो लागलेला आहे आणि त्या लोचा एक्झॅक्टली ही रेड कॅन्डल आहे. त्यानंतर आर एस आय तर वर जातं या ठिकाणी, पण या ठिकाणी कॅन्डल चार्टवर अजून लो लागलेला आहे. मग हे पॅटर्न काहीसं अशा प्रकारे झालं आणि, आणि आर एस आयचं पॅटर्न काहीसं ह्या प्रकारे झालं. मग मी काय बोललो, आर एस आय ज्या दिशेला जातं त्या दिशेला मार्केट जाऊ शकतं. इथून आपल्याला काय समजलं की पॉझिटिव्ह मार्केट होऊ शकतं, पण लगेच ट्रेड करायचा नाही, इथे प्राइस ऍक्शन इन्क्लूड करायची. मी सेल नाही करणार आहे, कारण मला आता समजलंय की आर एस आय वरच्या साईडला जाते, म्हणजे आर एस आय मध्ये स्ट्रेंथ बिल्डअप होते आहे. तर या ठिकाणी मी नवीन सेल करणार नाही, तर मी इथे सेल नाही करणार आहे मित्रांनो. मी आता ॲज पर प्राइस ॲक्शनने मार्क करून घेईल. जेव्हाही ह्या प्रिव्हियस कॅन्डलचा हाय ब्रेक होईल तेव्हा मी इथे पॉझिटिव्ह ट्रेड घेईल, जोपर्यंत आर एस आयमध्ये मला स्ट्रेंथ दिसते. तर तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता वरच्या लाईनीवर आलं आणि एक्झॅक्टली कधी तुम्ही त्या लाईनीला जेव्हा त्याने टच केलं तर तुम्ही पाहू शकता हा जो टॉप आहे, ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल ती होती. परत एक पुलबॅक घेतला आणि वर गेला. इतकं परफेक्ट आहे, साधन सिंपल. तुम्हाला कधी ट्रेडिंग करताना तुम्हाला एखादा मित्र सोबत हवा आहे तर तुम्ही आर एस आयला या ठिकाणी इन्क्लूड करू शकता. आता हे तर झालं, आपण चार्टवर उदाहरणं पाहिले, भरपूर उदाहरणं तुम्ही जाऊन क्रॉस चेक करा. पण आता ऑप्शनच्या चार्टवर सुद्धा हे काम करतं का, आपण याला मर्ज करणार आहे इंडेक्सचा चार्ट आणि ऑप्शनचा चार्टला. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता निफ्टीचा आपला चार्ट लावलेला पाच मिनिटाचा आणि ऑप्शनचा चार्ट लावलेला आपण बावीस हजार पाचशेचा कॉल साईडचा. कॉल साईडचा का बरं, कारण मार्केट वरच्या साईडला जात होतो, त्यासाठी आपण इथे एक चार्ट इन्क्लूड केलेला आहे. आता सिमिलर ज्या प्रकारे मी इथे तुम्हाला दाखवलं होतं, इथे आर एस आयची स्ट्रेंथ गेलेली होती पण इथे हाय ब्रेक केलेला आहे. तर सिमिलर आहे मित्रांनो, तुम्ही कधी इथे पाहिलं या ठिकाणी तर या ठिकाणी तुम्हाला सुद्धा ऑप्शनची स्ट्रेंथ जाताना दिसते, पण याने हाय ब्रेक केला. ठीक आहे, वरच्या साईडला गेला, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. पण साईडवेज मार्केट पा कसं आयडेंटिफाय झालं की तो ऑप्शन आहे ना एका रेंजमध्ये फसून गेलेला आहे, कारण इथे ऑप्शनमध्ये स्ट्रेंथ दिसत नाहीये, त्यामुळे इथे ऑप्शन फसून गेलेला आहे. अजून एक मित्रांनो, कधी तुम्ही नेक्स्ट दिवसाला म्हणजे जे शनिवारी या टायमाला मार्केट ओपन होतं त्या टायमाला भरपूर जणांना प्रश्न पडला होता, लो ब्रेक झाला किंवा आम्ही पुट साईड घेतली होती, कॉल साईड घेतली होती, पण ऑप्शन वाढत नव्हतं. तर हे तर आपण Telegram चॅनलला ऑलरेडी मेन्शन केलेलं होतं काहीच मार्केट ओपन होण्याच्या पहिले स्ट्रॅटर्जी आपण ऑलरेडी सांगितलेली होती मित्रांनो. पण इथेही तुम्ही आर एस आयमध्ये पाहिलं तर आर एस आयमध्ये मामूली स्ट्रेंथ होती वरच्या साईडची, म्हणून ज्यांनी पुटचं ऑप्शन घेतलेले होते ना त्यांना इथे लॉस दिसायला लागला होता, पण इथे टोटली चार्ट हा साईडवेज होता. आता हे तर तुम्हाला उदाहरण सांगितलं, तुम्ही हे क्रॉस चेक करू शकता. आता आहे ना आपण आहे ना फक्त थोडा वेळ आहे ना ऑप्शनचा चार्टला ऑब्झर्वेशन करणार आहे की ऑप्शनच्या चार्टवर आपण इंडेक्समध्ये आयडेंटिफाय केल्यावर ऑप्शनच्या चार्टला आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो आणि यामधनं आपण चांगलं प्रॉफिट कशा प्रकारे काढू शकतो. जेव्हाही ऑप्शनचा चार्ट हा तुम्हाला बॉटमला सापडेल, कारण आपण हे ऑप्शन पाहतोय, जेव्हाही आपल्याला ह्या साईडला सापडतोय मित्रांनो तर तुम्हाला इथून एक ट्रेड मिळायची शक्यता आहे. पहा इथे आला, तुम्ही बिलकुल बॉटमला बाय केला, या ठिकाणी एक लॉजिकली एस एल टाकायचा की तिथून तुम्हाला एक बाउन्स बॅक पाहायला मिळतो. पहिलं टार्गेट आहे ना तुमचं या ठिकाणी ना ही मधली रेष असणार आहे, ही मधली रेष असणार आहे. नंतरचं टार्गेट तुमची ही वरची रेष असणार आहे. साधं आणि सिंपल आहे मित्रांनो. या प्रकारे पण तुम्ही कन्सेप्ट समजू शकता की ऑप्शनच्या चार्टवर सुद्धा आपण आर एस आयला कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो. जसं की या ठिकाणी जवळ आलंय, टच नाही केलंय पण जवळ आलंय, तर इथूनही तुम्हाला एक बाउन्स बॅक पाहायला मिळतोय. या ठिकाणी जवळ आलंय तर तुम्ही इथूनही पाहू शकता रॅली तुम्हाला किती मोठी पाहायला मिळाली. खाली याला हवं टच केलं तर फारच उत्तम आहे. आणि मित्रांनो त्याचप्रमाणे कधी प्राइस वरच्या रेषेला आहे ऑप्शनची, ऑप्शनची लक्षात घ्या, तर तेव्हा तुम्हाला इथे काहीही बाय करायचं नाही. ऑप्शन जेही तुम्ही पुट साईड घेताय, कॉल साईड घेताय, तेव्हा तुम्हाला कोणतंही बाय करायचं नाही, कारण तुम्ही तिथून पाहू शकता हे खालीच येणार आहे. एकदम सिंपल आहे. तुम्हाला ऑप्शन केव्हा बाय करायचंय, जेव्हा तुम्हाला हे बॉटमला खाली पाहायला मिळतं तेव्हाच तुम्हाला बाय करायचं की तिथून तुम्हाला एक प्रॉफिट मिळण्याची दाट शक्यता आहे. टाइम घेऊ शकतं पण प्रॉफिट मिळायची शक्यता. पण वरच्या साईडला असलं तर आपल्याला इथे बाय करायचं नाही. तुम्ही इथेही पाहू शकता, इथेही पाहू शकता, साईडवेज झालंय पा, वरती गेलं मान्य आहे, पण खूप वेळ साईडवेज झाला, ऑप्शन डीके होतो. आणि हाच कधी एक्सपायरीचा दिवस असला तर तुमचं तर झालंच, ऑप्शन तर संपून जाईल. एक्सपायरीच्या दिवशी वेगळी स्ट्रॅटर्जी यूज करायची, पण एक्सपायरीच्या व्यतिरिक्त तुम्ही याप्रमाणे सिंपल करू शकता कन्सेप्टला की जेव्हाही ऑप्शनच्या चार्टवर, समजून घ्या ऑप्शनच्या, इंडेक्सच्या नाही म्हणत आहे मी, ऑप्शनच्या चार्टवर जेव्हाही तुम्हाला बॉटमला पाहायला मिळतं तर तुम्हाला इथून एक रॅली पाहायला मिळू शकते. आणि जेव्हाही तुम्हाला इथे टॉपला पाहायला मिळतंय तर इथून एक फॉल तुम्ही पाहू शकता ऑप्शनमध्ये. आता इथे मी तुम्हाला अजून एक एक्झाम्पल देणार आहे, त्याच्यासाठी आपण हा जो कॉल लावलेला बावीस हजार पाचशेचा त्याला शिफ्ट करून आपण इथे लावलाय बावीस हजार दोनशेचा कॉल. का लावलाय हे समजून घ्या, कारण एक्झाम्पल जितके आपण पाहणार आहे ना मित्रांनो तितकं तुम्हाला हे समजण्यासाठी इझी होणार आहे. आता या ठिकाणी आपण चौदा तारखेचे दोन वाजेची कॅन्डल पाहणार आहे की जे आपण पहिले ऑप्शनमध्ये पाहिलेलं होतं, आणि तुम्ही खाली इथे तारीख पाहू शकतात, चौदा तारखेला दोन वाजेची कॅन्डल. आर एस आयला पण त्यामध्ये इन्क्लूड करणार आहे. पहा इथे एक मार्क आहे, खाली तुम्ही पाहू शकता चार्टवर देखील आणि ऑप्शनच्या चार्टवर देखील.
बावीस हजार दोनशेचा का लावलाय? कारण त्या टायमाला बावीस हजार दोनशेच्या नियर अबाउट होतं. आपण त्याच्या आतली in the money strike price घेतली. कॉल साईडला इन the मनी घेतली तर तुम्हाला माहिती in the money strike price ही जास्ती स्पाईक होते आणि त्यामध्ये जास्ती प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून आपण इथे बावीस हजार दोनशेचा हा कॉल लावलेला आहे. तुम्ही नोटीस करू शकतात, जसं चार्टवर लक्ष ठेवायचंय की जसं इथे एक हाय लागलेला होता, त्यानंतर इथे एक हाय लावला, हे वरच्या साईडला जाताना दिसतंय, पण आर एस आयमध्ये इथे एक हाय लागला होता आणि सेकंड इथे एक हाय लावला होता, हे खालच्या साईडला जाताना दिसतंय. मी इथे तुम्हाला बोललो होतो, तो मी व्हिडिओ कधी नीट पाहिला असेल, इथे मी नवीन बाईंग करणार नाही कारण मला आर एस आय सांगते. का नाही करणार? तुम्हाला ऑप्शनवर क्लिअर कट हे मी तुम्हाला इथे मेन्शन करून दाखवतो. ऑप्शनला इथे एक हाय लागलेला आहे, त्यानंतर दुसरा हा इथे लागलेला आहे, जो की आपण हा इथे पाहतो मित्र. एक्झॅक्टली तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी नऊ वाजून पंचावन्न मिनिटाची कॅन्डल. याने प्रिव्हियस दिवसाचा हाय ब्रेक केला, पण ऑप्शनने प्रिव्हियस दिवसाचा हाय ब्रेक केला का? नाही केला. मग आता ज्यांनी प्रिव्हियस दिवसाला म्हणजे इथे कॉल बाय करून ठेवला असेल त्यांना काय वाटतं, अरे मार्केट तर वर जाते, माझा ऑप्शन का वाढत नाही? वाढतच नाही, सिमिलर लेवलला आहे. तुम्ही एक्झॅक्टली कधी इथे लाईन पण मार्क करायची म्हटली ह्या इथे, तर तुम्ही इथे पाहू शकता दोनशे बावन्नलाच ते ऑप्शन आहे, त्याच्या वर गेलंच नाही. आणि मला ऑलरेडी याने सिग्नल देऊन दिलेला होता की हे खालच्या साईडला आहे, तर मी ऑप्शन बाय करणारच नाही. याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला इथे पाहायला मिळतंय. ऑप्शन का बाय करणार नव्हता मी कॉल साईडचं, कारण इथे आर एस आयने मला निगेटिव्ह divergence दाखवलं आणि त्याचप्रमाणे ऑप्शनची प्राइस किती मिरिकल खाली आली की जे ऑप्शन दोनशे बावन्न रुपयाचं होतं ते ऑप्शन कधी तुम्ही याचा लो कधी मार्क केला तर एकशे बासष्ट, म्हणजे नियर अबाउट नव्वद पॉईंट ऑप्शनमध्ये हा लॉस झालेला आहे मित्रांनो. आता समजून घ्या ऑप्शन बायर का फसतात. खूप डिटेल नॉलेज आहे मित्रांनो, हे सहजासहजी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तुम्ही कधी चॅनलला सपोर्ट केला, चॅनलला प्रमोट केलं, सबस्क्राईब केलं, शेअर केलं, लाईक केलं, कमेंट केलं तर मी अशाच कन्सेप्ट विथ लॉजिक चार्टवर तुम्हाला दाखवेल मित्रांनो. तर याच्यासाठी तुम्हाला लाईक, शेअर, कमेंट नक्की करायचा आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल पोचवायचं आहे. जितकी चॅनलची रीच वाढेल तितकं तुमच्यासाठी अजून असं नॉलेज तुमच्या समोर येईल की ते तुम्ही पहिल्यांदा फ्री ऑफ कॉस्ट, हे क्लासमध्येही दिलं जात नाही पण मी तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट आणतो मित्रांनो. तर बस तुम्हाला एवढंच साधं काम करायचं आहे. आता आम्ही काय पाहतोय की प्राईस ॲक्शन पाहतोय. सर आम्ही तर प्राईस ॲक्शननुसार हाय ब्रेक झाल्यावर मी बाय केलं, पण मग माझं ऑप्शन तर काही वाढलं नाही, आणि वाढायचं तर सोडा, थोडंसं कॅन्डल खाली आला तर ऑप्शन तर माझं एक शंभर पॉईंट खाली आलं, एवढा तर आपला स्टॉप लॉस पण नाही आहे, आपण तर इथे लॉसमध्ये निघून जाणार आहे. यासाठी तुम्हाला आर एस आयला यूज करायचं आहे जोपर्यंत तुम्हाला ऑप्शनमधल्या मोमेंटम समजत नाही तोपर्यंत.
एकदाची तुमची ॲक्युरेसी वाढली की नेमकं कशा प्रकारे आपण याला ट्रेड करू शकतो, तेव्हा तुम्ही आर एस आयला हे अवॉइडसुद्धा करू शकतात. पण तुम्ही बिगनर आहात, मीडिएटर आहात, म्हणजे काही दिवसही झाले तुम्हाला ट्रेडिंग करून, तरीही तुम्हाला इथे आर एस आयचा उपयोग होणार आहे मित्रांनो. आणि अशाच मोमेंटममध्ये आपण बिग लॉस करतो. ही मोमेंटम मी कॅच केली, त्यात प्रॉफिट जितका झाला तेवढा ह्या मोमेंटममध्ये माझा लॉस झाला. पण मग मला समजणार होतं का? मला समजणार होतं कारण ऑलरेडी इथे मला याने मेन्शन करून दिलेलं होतं. दोन हा इथे मला खालच्या साईडला दिसताय, इथे मला खालच्या साईडला आर एस आय येताना दिसतंय, तर मी या ठिकाणी बाय करणारच नाही याने हाय ब्रेक केला तरी. का? कारण ऑप्शनने पण प्रिव्हियस दिवसाचा हाय ब्रेक केलाय का नाही? माझं इथे कन्फर्मेशन झालं, इथे कन्फर्मेशन झालं, इथला आर एस आय मला खाली येताना सांगतोय. तर ऑप्शनमध्ये स्ट्रेंथ नाही, इंडेक्समध्ये पण स्ट्रेंथ नाही, ऑप्शनमध्ये पण स्ट्रेंथ नाही. मग हे काय होतं मित्रांनो, हे बुल ट्रॅप केलं. बुल ट्रॅप म्हणजे काय की प्राईज एका लेवलच्या वरती घेऊन गेलं, इथे लगेच कॉलवाले बसले, अरे वा ब्रेक झालं, मी तर आता मोमेंटम कॅच करेल, ही मोमेंटम आहे आता ही कंटिन्यू होऊ शकते, मी कॅच करेल. त्यांनी बसू दिलं लोकांना, तिथे पोझिशन बनवू दिलं आणि पोझिशन जशा बनल्या तसं त्याने इंडेक्सला फॉल केला आणि इथे आपण ट्रॅप झालो. तर याला बुल ट्रॅप म्हणतात. याची इन डिटेल कन्सेप्ट तुम्हाला हवी असेल तर बुल ट्रॅप आणि बेअर ट्रॅप म्हणून कमेंट करा, मी नक्की यावर इन डिटेल कन्सेप्ट तुम्हाला समजून दाखवेल. आणि अशाच प्रकारचं नॉलेज आवडतं मित्रांनो, आणि याचा तुम्हाला नेक्स्ट पार्ट पण अपेक्षित आहे तर नेक्स्ट पार्ट म्हणून पण कमेंट करा. पहा, कमेंट जितक्या येतील तितकं चॅनलची पण रीच वाढते, एंगेजमेंट वाढते आणि ते चॅनल प्रमोट व्हायला पण मदत होते मित्रांनो. तर कमेंट पण जास्तीत जास्ती करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अशाच प्रकारचं युनिक नॉलेज मी तुमच्यासाठी आणतोय मित्रांनो. व्हिडिओ कधी आवडत असेल मनापासून तर नक्की चॅनल बरोबर जुळून राहा. भेटूया आपण लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका युनिक कन्सेप्ट बरोबर. धन्यवाद.